नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये K B S M P S C U P S C academy coaching centre Kokrud, राजमार्ग यशाचा. तलाठी भरती दोन हजार तेवीसमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये ही जर परीक्षा रद्द झाली तर काय होईल, कोणाचा होणार फायदा, कोणाचा तोटा होणार आहे आणि याच्यासाठी मध्यम मार्ग काय? तर चला पाहूया ही संपूर्ण डिटेल्स आणि हा संपूर्ण व्हिडिओ. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन आपले उर्वरित व्हिडिओ पाहायलासुद्धा विसरू नका. चला ही पाहूया महत्त्वाची न्यूज काय आहे. आता मित्रांनो आपल्याला माहिती आहे की तलाठी भरतीचा जो स्कॅम झालेला आहे किंवा जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, एस आय टी चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर ही परीक्षेबद्दल असलेल्या बऱ्याचशाच गोष्टी आपण इथं डिस्कस करणार आहोत. मात्र तुम्ही ही सुद्धा लिस्ट पाहून घ्या, जे आता हे जिल्हावाईज ज्यांची ज्यांची नावं ही दिथ दिसत आहेत हे जेन्युइन विद्यार्थी आहेत मित्रांनो, ज्यांना ही मार्क्स पडलेले आहेत त्यांनी खरोखरच तलाठीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपले प्रयत्न देऊन एवढी मार्क्स पाडलेले आहेत. त्यांचा स्कोअरही तेवढाच आहे, नॉर्मलायझेशन स्कोअर आहे इथं दाखवत आहे, यांना चांगले मार्क्ससुद्धा आहेत आणि हे सगळे टॉपर पण आहेत. यांचं असं मत आहे की आता इथं साताऱ्याची दिसते आहे बघा तुम्हाला, दोनशे एक मार्क्स आहे, एकोणीसशे एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणऐंशी मार्क्स आहेत. तर आता ही जी लोकं आहेत ती सिलेक्टेड आहेत, ए एस ओ दोन हजार बावीस सिलेक्टेड आहेत, किरण कुंडलकर आहेत, त्याच्यानंतर M P S C state service दोन हजार एकवीस मेन्स दिलेले मनाली संजय शेटे आहेत. सो या सगळ्यांची यादी इथं आपल्याला दिसत आहे. अहमदनगरमधले काही कॅन्डिडेट्स आहेत, ही त्यांची रँक आहे, त्याच्यानंतर त्यांना पडलेले मार्क्स आहेत आणि त्यांनी दिलेल्या आत्तापर्यंतच्या मेन्स असतील, प्रिलिम असतील किंवा सिलेक्टेड पोस्ट असतील, या सगळ्यांची यादी इथं दिसलेली आहे. आता यावरून आपल्याला काय सांगायचं आहे, हे जे विद्यार्थी आहेत यांचं एकच मत आहे की दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे का तर झाली पाहिजे. त्याच्यानंतर त्यांची एस आय टी चौकशी झाली पाहिजे, त्यांना तुम्ही न्यायालयात नेऊन त्यांच्यावरती बंधनं घातली पाहिजेत, कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टींशी ही लोकंसुद्धा सहमत आहेत. मात्र यांचं असं एक प्रामाणिक मत आहे, तुम्ही आमची नार्को टेस्ट घ्या, तुम्ही आमची एस आय टी चौकशी लावा, आमचे सगळे मार्क्स बघा, हे आम्ही जेन्युइन पाडलेले मार्क्स आहेत, आमच्यावरती कुठला अन्याय होऊ नये किंवा जर परीक्षा रद्द झाली तर आम्ही परत परीक्षा देऊन परत आणखी एवढी मार्क्स पड पडतील न पडतील, ती परीक्षा त्याच पद्धतीची होईल, पारदर्शक नाही होईल, याच्यावर यांचं प्रश्नचिन्ह आहे. आता हे काय म्हणतायत की जे सिलेक्टेड आहेत, आता जे आमच्यासारखे जेन्युइन विद्यार्थी आहेत त्यांची सगळी चौकशी करा आणि त्याअंती तुम्ही निकाल द्या, पण संपूर्णपणे परीक्षा प्रक्रिया रद्द करणं हे यांच्यासाठी धोक्याचं ठरणार आहे. मग सरकारनं यावरती मध्यम मार्ग काय काढायला हवा?
तर सरकारनं ज्या लोकांची सिलेक्शन लिस्ट तुम्ही लावाल त्या लोकांच्या सगळ्यांची चौकशी, तुमची एस आय टी चौकशी झाली पाहिजे, त्यांचे C C T V footage आले पाहिजेत, प्रत्येकाची तुमची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्याच्यानंतरच मग काय तो निर्णय तुम्ही द्यायला हवा. आता असं एक माझं मत आहे, ठीक आहे. पण याच्यामध्ये घोटाळा झाला आहे का, तर शंभर टक्के झालेला आहे. बरेच विद्यार्थी सापडलेले आहेत केंद्रांवरती वगैरे. सो त्यांच्या स वरती कडक कारवाई व्हायलाच पाहिजे दोषींवरती, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं सरकारला पण माझं एक सांगणं आहे की या विद्यार्थ्यांच्यावरती सुद्धा अन्याय न होता उर्वरित जे दोषी आहेत किंवा काय आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई होऊन त्या शिफ्टचे पेपर तुम्हाला परत घेता येतील का, किंवा यांच्या सगळ्या चौकशा होऊन ही जी लोकं आहेत यांचीसुद्धा तुम्ही चौकशी करा, हे सुद्धा तेच म्हणतायत, आमचीसुद्धा तुम्ही चौकशी करा आणि त्यानंतरच तुम्ही निर्णय घ्या. पण संपूर्ण परीक्षा पद्धती प्रक्रिया रद्द करणं हे यांच्यासाठी धोक्याचं ठरणार आहे. तुमचंसुद्धा मत मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, ठीक आहे. हे एक महत्त्वाचं बातमी म्हणायला हरकत नाही किंवा यांच्याशी सुद्धा तो पूर्णपणे अपव्यय होण्यासारखं गोष्ट आहे. फार मोठ्या प्रमाणात बोपर्स झालेला आहे, मात्र कुठेतरी हे सुद्धा प्रामाणिक विद्यार्थी यामध्ये पिचले जाऊ नयेत यासाठी सुद्धा प्रयत्न सरकारने करायला हवेत. या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.